श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. आज आहे वैशाख पौर्णिमा आणि या दिवशी पिंपळाच्या वृक्षाच्या मुळाशी एक वस्तू अर्पण करायची आहे. त्यामुळे पितर संतुष्ट होणार आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या देखील याने दूर होणार आहे. अत्यंत प्रभावी असा हा उपाय आहे, नक्की करून बघा. त्याचबरोबर त्या वैशाख पौर्णिमा म्हणजेच हिला पिंपळ पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. वैशाख पौर्णिमा या दिवशी माता लक्ष्मीचा देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर श्रीहरी विष्णूंना देखील ही पौर्णिमा समर्पित अशी आहे. त्यामुळे या दिवशी पिंपळ वृक्षाच्या का कुठली वस्तू अर्पण करायची हे जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बघा, वैशाख महिन्याचे स्वामी हे स्वतः भगवान विष्णू आहेत. त्यामुळे या महिन्यातील पौर्णिमा तिथीचे विशेष असे महत्त्व आहे. त्याचबरोबर या दिवशी वैशाख महिन्याची पौर्णिमा ही आज तेवीस मे दोन हजार चोवीस वार गुरुवार या दिवशी आलेली आहे. त्यामुळे आज आपल्या गुरूंचा देखील वार आहे आणि पौर्णिमा देखील आहे. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा. याने इच्छित असे फळ मिळणार आहे. तुमचे पितर देखील याने संतुष्ट होणार आहे. वैशाख पौर्णिमेचे दुसरेच नाव पिंपळ पौर्णिमा असं देखील काही ठिकाणी म्हटलं जातं. या दिवशी पिंपळाच्या झाडाची विशेष पूजा केली जाते. त्याचबरोबर या झाडाला इतकं पवित्र का आहे हे देखील आपण जाणून घेऊया. कारण पिंपळ वृक्ष हा अत्यंत म श्रीहरी विष्णूंचं त्याच्यात वास्तव्य असतं. त्यामुळं या दिवशी पिंपळ या वृक्षाची वैशाख महिन्यातील पौर्णिमेला विशेष असे पूजा केली जाते. त्याचबरोबर वैशाख पौर्णिमेच्या दिवशी पिंपळ श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची देखील आवर्जून पू पूजा केली जाते. यामुळे तुमची जी काही आर्थिक चणचण आहे, आर्थिक समस्या आहे त्या देखील याने दूर होणार आहेत. तर आज सायंकाळी पिंपळ वृक्षाला जल अर्पण करायचं आहे आणि हे जल अर्पण करताना त्यामध्ये थोडंसं गाईचं कच्चे दूध घ्यायचं आहे. त्याचबरोबर थोडेसे तीळ आणि थोडेसे केसर दे केशर देखील तुम्ही त्यात टाकायचं आहे. आणि नाहीच काही तर किमान गाईचे कच्चे दूध आणि जल नक्की अर्पण करा. त्याचबरोबर धूप दीप दाखवा, फूल अर्पण करा आणि नैवेद्य म्हणून तुम्ही अगदी साखर जरी दाखवली ना तरी चालणार आहे. तुम्ही ती त्यांच्या मुळाशी अर्पण करायचे आहे आणि हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या ज्या काही समस्या आहे त्या या वृक्षाला सांगायचं आहे. त्याचबरोबर ते हे करून झाल्यानंतर तुम्हाला प्रदक्षिणा देखील मारायची आहे. मग तुम्ही एक मारा, पाच मारा, अकरा मारा, जेवढ्या तुम्हाला प्रदक्षिणा मारायच्या आहे त्या मारा. हा उपाय करताना किंवा कुठलाही उपाय करताना तुम्ही अगदी विश्वासाने आणि श्रद्धेने केलं तर त्याचं इच्छित असं फळ मिळत असतं. त्यामुळे आज म पौर्णिमा ही साडेसात वाजेपर्यंत आहे. त्याआधी केला तरी हा उपाय चालणार आहे किंवा तुम्हाला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा तुम्ही केला तरी देखील काहीच हरकत नाही, परंतु हा उपाय नक्की करा. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.